मित्रांनो, जात आहे म्हणून जातीवर बोलावं लागतं, जातीवाद आहे म्हणून जातीवादावर बोलावं लागतं आणि प्रत्येक जात जातीवादी आहे, लक्षात ठेवा. आपण केवळ उच्चवर्णीयांना नावं ठेवतो, परंतु प्रत्येक जात जातीवादी आहे. उत्तर प्रदेशमध्ये घडलेली घटना, यादव समाजातील व्यक्ती स्वतःची जात लपवून ब्राह्मणांच्या गावामध्ये जाऊन कथा करतो. आता घटना घडलेली आहे, त्यामुळे जातीचं नाव घ्यावं लागतं आणि ही घटना उत्तर प्रदेशमध्ये घडलेली आहे, त्यामुळे येथील जातीच्या लोकांनी ती स्वतःवर घेऊ नये. तरी सुद्धा सर्व मीडियाने, मेनस्ट्रीम मीडियाने ती जाती सकट दाखवलेली आहे, जातीच्या आधारे घडलेली आहे. आज तक, यूपी तक न्यूज चॅनल्सने त्या गावामध्ये जाऊन मुलाखती घेतल्या, तेथील ब्राह्मण लोकांच्या प्रतिक्रिया ऐकल्या आणि त्यांचं खरं दुखणं काय ते समोर आलं. हे यादव असून सुद्धा त्यांच्या ब्राह्मण पाया पडले, हे खरं दुखणं आहे. खास करून त्यांच्या महिला यांच्या पाया पडल्या, म्हणजे उच्चवर्णीयांनी खालच्या जातीच्या लोकांच्या पाया पडायचं नाही. आता येथे आपण अगदी सहजपणे कुणीही ब्राह्मणांना नावं ठेवेल, लक्षात ठेवा, परंतु जे यादव आहेत, महाराष्ट्रामध्ये जे मराठे आहेत, मी स्वतः मराठा आहे, महाराष्ट्रामध्ये जे ओबीसी आहेत, हे सुद्धा जातीवादी आहेत, लक्षात ठेवा. हे सुद्धा खालच्या लोकांना कशा पद्धतीची वागणूक देतात हे लक्षात घेणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, आजही महाराष्ट्रामध्ये एखादं मोठं स्टेज एखादा दलित जो हिंदू आहे, एखादा दलित जो हिंदू आहे त्याला एखादं मोठं धार्मिक स्टेज कथा सांगण्यासाठी भेटू शकतं का? तर अजिबात नाही. म्हणजे जातीवाद हा प्रत्येक जातीमध्ये मुरला गेलेला आहे. जातीवाद आहे म्हणून जातीविरुद्ध बोलावं लागतं, लक्षात ठेवा. स्वतःची जात सुद्धा जातीवादी आहे हे म्हणण्याचं धाडस सुद्धा ठेवावं लागतं, लक्षात ठेवा. मी मान्य करतो आमची जात सुद्धा जातीवादी आहे, हे मान्य करण्याचं धाडस प्रत्येकाने जर ठेवलं तरच बदल होणार आहे, तरच कायापलट होणार आहे. अरे जर तुम्हाला हिंदू म्हणून जर एक व्हायचं असेल तर कशाला ठेवता जाती? जर तुम्हाला जातीवादावर, जातीवर बोलल्यानंतर जर राग येत असेल, नाकाला मिरच्या झोंबत असतील तर या जातीच कशाला ठेवता? जर तुम्ही 24 तास तोंडाने दाखवण्यापुरतं का होईना हिंदू हिंदू म्हणून जप करता, मग हिंदू ही एकच जात ठेवा ना. परंतु असं होताना दिसत नाही. आजही त्या काळामध्ये जी जाती व्यवस्था होती आजही तीच जाती व्यवस्था आजही कायम आहे.
म्हणजे आजही आपण आपल्यापेक्षा खालच्या जातीच्या लोकांच्या पाया पडू शकत नाहीत, लक्षात ठेवा. आता काही लोक म्हणतील की एखादा संत, एखादा साधू, एखादा सत्पुरुष, एखादा मठाधिपती खालच्या जातीचा असतो, आम्ही त्याच्या पाया पडतो. ही त्या माणसाला भेटलेली एक मान्यता आहे किंवा जनलोकांची भेटलेली मान्यता आहे, त्यामुळे त्यांना तसं करावं लागतं. वास्तविक खालच्या लोकांना, हे कोणतीही जात असो, लक्षात ठेवा, मी एका जातीबद्दल बोलत नाही, कोणतीही जात असो, तुम्ही एकीकडे तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की वरच्या जातीची चूक दाखवणं सोपं आहे, ब्राह्मणांची चूक दाखवणं सोपं आहे आणि उद्या मराठ्यांची चूक सुद्धा दाखवणं सोपं आहे, ओबीसीतील एखाद्या जातीची चूक दाखवणं सुद्धा सोपं आहे किंवा दलित बांधवातील एखाद्या जातीची चूक दाखवणं सुद्धा सोपं आहे. परंतु प्रत्येक जण येथे जातीवादाने ग्रासलेला आहे. ऑनर किलिंगच्या घटना आहेत, प्रत्येक जातीमध्ये घडत आहेत, अगदी दलित जातीमध्ये सुद्धा घडत आहेत, ओबीसी जातीमध्ये सुद्धा घडत आहेत, मराठा जातीमध्ये, सर्व जातीमध्ये घडत आहेत. म्हणजे ही सर्व जातीवादाची लक्षणे प्रत्येक वर्गामध्ये मुरलेली आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा, ही घटना जरी उत्तर प्रदेशची असली, ही मानसिकता तर काही लोकांची मनुवादी मानसिकता आहे आणि ही मानसिकता तर आपल्या देशाला खूप खूप डेंजर आहे. मनुस्मृती ही हिंदू धर्माला आलेली ग्लानी आहे, संकट आहे, पाखंड आहे, जे जायला तयार नाही. आणि आमचेच लोक जे शूद्र आहेत, ज्यांचे हक्क आणि अधिकार या मनुस्मृतीने नाकारलेले आहेत, आमचेच लोक या मनुस्मृतीचा उदो उदो करताना तुम्हाला दिसतील. परंतु मित्रांनो, हे लक्षात घेणं गरजेचं आहे, हा जातीवाद किती खोलवर रुजलेला आहे. आणि दुःख याचं वाटतं की काही लोक मला आता काही समजवण्याचा प्रयत्न करत आहेत की जातीवाद संविधानामुळे, आरक्षणामुळे वाढलेला आहे. लक्षात ठेवा, म्हणजे काय काय यांच्या जिभेला काही हाड आहे की नाही? मी सकाळीच सांगितलं की अरे, नामदेव महाराजांच्या काळामध्ये संविधान होतं का? बाबासाहेब आंबेडकर होते का? काही जण म्हणतात की इंग्रजामुळे जातीवाद वाढला. अरे, नामदेव महाराजांच्या काळामध्ये नामदेव महाराजांना मंदिरातून हाकललं, त्यावेळेस इंग्रज या भारतामध्ये आले तरी होते का? म्हणजे काय बोलावं, किती बोलावं, कसं बोलावं याचा कसलाही तर्क या लोकांकडे नाही. लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि यातून तरी काही बोध घ्या. सर्व जातींना आव्हान आहे, काहीतरी बोध घ्या आणि जाती सोडा, धर्म जोडा, भागवत धर्म जोडा, सत्य धर्म जोडा. आणि हिंदू धर्म जर जोडायचा असेल तर अगोदर जाती संपवा, तरच पुढं चर्चा होईल. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.